खासदार सुनेत्रा पवार यांनी बारामतीत आज तुकोबांच्या पालखीचे दर्शन घेत समाज आरती करून त्या गेल्यानंतर बाजूला मंडपात थांबलेल्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि त्यांच्या आई प्रतिभा पवार यांनी पालखीचे दर्शन घेतले

आणि काय सांगणार जे पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना मी दरवेळेस करते कारण का मी अठरा वर्ष पालखी चालते आणि या पालखीमध्ये एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मी इथे येते पांडुरंगाचं दर्शन आणि पांडुरंग हा एकच देव आहे जो नेहमी शिकवतो की तुम्ही माझ्याकडे नाही आला तरी चालेल पण चांगलं काम करा मी तुम्हाला दर्शन देईन त्यामुळे असा या पांडुरंगाचा नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन एवढंच विनंती करते सगळ्यांना की या देशात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला या अंतरिम बजेटमध्ये मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का केंद्रातला आणि महाराष्ट्राचा सरकार हे शेतकरी विरोधी आहे मी अनेक वर्ष बोलते आणि डेटा सांगतोय पवार साहेब वारी चालणार आहे नाही मला नाही त्यांचा प्रोग्राम माहिती पण ते उद्या वारीला येणारच आहेत त्यांना मागच्या आठवड्यामध्ये मा ते काटेवाडी पिंपळी आणि त्या भागात गेले होते तेव्हा तिथल्या सगळ्या ते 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 गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की त्यांनी आग्रह केला की त्यांनी आलंच पाहिजे आणि म्हणून माझी आजी शारदाबाई पवार आणि त्यानंतर माझ्या काकी आशा काकी त्या तिथे अनेक वर्ष शारदाबाई पवार आणि त्यानंतर आशा काकी शर्मिला वहिनी नंदा वहिनी हे सगळे तिथे पालखीला आमच्या कुटुंबाच्या वतीने तिथे स्वागत करायला असतात आणि ह्यावेळेस आदरणीय पवारसाहेब ही येणार आहेत ही माझ्यासाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे कारण का मी पालखी दरवर्षी चालते त्याच्यामुळे त्या उत्साहामध्ये आज माझे आई वडील ही माझ्या आणि माझ्या कुटुंबात माझ्या काकी माझ्या वहिन्या सगळ्या सहभागी होत्या खूप आनंद लावलेला आहे राजकारणाच्या पंढरीत

सरकार केंद्रात आहे आणि राज्यात आहे त्याच्यामुळे मला काय नवीन वाटत नाही दुधाला पाच रुपये देणार होते सहा महिने झाले कुठे आले दुधाला पैसे महागाई वाढत चालली आहे बेरोजगारी वाढत चालली आहे आणि राज्यात भ्रष्टाचारी वाढत चाललाय त्याच्यामुळे हे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचारी सरकार आहे शिंदे गटाकडून राहुल गांधींना विरोध होतो नये अशा पद्धतीने विरोध करणं योग्य आहे मला मी माझ्या कानावरी गोष्ट आलेली नाही आहे पण वारकरी संप्रदाय हा सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारा नेणारा असा हा संप्रदाय ज्याचा अविभाज्य भाग मीही आहे त्याच्यामुळे कुणाचाच आम्ही अतिथी देवो भव प्रत्येकाचं स्वागत वारीमध्ये खरं तर सगळे मनापासून येतात तिथे कोणी कोणाचा म्हणजे या किंवा नका येऊ असं कधीच म्हणू शकत नाही मुख्यमंत्र्यांनी वारकरी महामंडळ कार्यालयाचा निर्णय घेतला आहे मात्र फडकरी असतील किंवा वारकरी साहित्य परिषद असेल दिंडी मालक असतील यांनी त्याला विरोध दर्शवला हो आता मी नक्की काय त्यांनी प्रस्ताव केला या माहिती नाही पूर्ण त्यांचा प्रपोजल तर येऊ द्या मग बघू काय त्यांनी प्रस्ताव ठेवला देशामध्ये सर्वात जास्त वीज आहेत वीज मागा आहे मागा आहेत आपल्या महाराष्ट्रात आहे महागाई कमी करण्यासाठी बजेटमध्ये जास्त नाही एक तर वीज पण महाग झाली आहे महाराष्ट्रातलं तर अन्न डाळ भाजी टमाटा कांदा पीठ तेल तूप पेट्रोल सगळंच महाग आहे पण त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट महाग होते ती म्हणजे तुमचा मोबाईल रिचार्ज करणं तेही महाग झालंय आता त्याच्यामुळे यांनी काहीच ठेवलं नाही या सरकारने या झटका बसून वाटतं झटका बसायचा विषय नाही सगळं राजकारणात रा नसतं काही गोष्टी पॉलिसी म्हणून गांभीर्याने पण घ्यायच्या असतात आणि त्याच्यामुळे हे झुमलेबाज सरकार आहे पक्ष फोडा घरं फोडा एवढंच करून सत्तेत येणं आणि सर्वसामान्य मायबाप आणि शेतकऱ्याचं कंबर डमोडण्याचं पाप तर कोणी केलं असेल तर या सरकारने केलेलं हो मी मी आल्या आल्याच वहिनींना भेटले मी वहिनींनाही म्हटलं की वरून बघा पण त्यांना खालून आरती करायची होती त्याच्यामुळे त्यांनी ती आरती केली नंतर माझी आई तिथे आली आणि त्याच्यामुळे माझ्या आईनी आणि मी आणि सातव बाबी आम्ही सगळ्यांनीच हा आनंद घेतला थँक्यू धन्यवाद रामकृष्ण